शिवलिंग म्हणजे काय? शिवलिंगाचा शब्दशः अर्थ घेतला तर शिव म्हणजे परमकल्याणकारी आणि लिंग म्हणजे सृजन. त्यामुळे शिवलिंग हे सृजनाचे प्रतीक आहे. श्री शंकराची उपासना सगुण आणि निर्गुण अशा दोन्ही रूपात केली जाते. शिवशंकरांची मूर्ती शिवोपासनेत सगुण प्रतीक म्हणून वापरली जात असली तरी खऱ्या अर्थाने शिवलिंग हेच शंकराचे प्रतीक मानले जाते. आणि आता श्रावण महिना चालू आहे, तर श्रावण महिन्यात सर्व शिवभक्त खऱ्या मोठ्या भक्तिभावाने शंकरांची म्हणजे शिवलिंगाची पूजा अर्चना करत असतात. आणि बऱ्याच जणांना या श्रावण महिन्यात नवीन शिवलिंग खरेदी करण्याची इच्छा असेल किंवा नवीन शिवलिंग आपल्या घरात आणायचे असेल तर कधी आणावे किंवा शिवलिंग कोणत्या धातूचे असावे, जर देवघरात शिवलिंग असेल तर त्याबद्दल कोणते नियम आपण पाळले पाहिजे, जुने शिवलिंग असेल तर त्याचे काय करावे, तर ही संपूर्ण माहिती किंवा या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर समजा नवीन शिवलिंग खरेदी करायचे असेल किंवा नवीन शिवलिंग आपल्या घरात आणायचे असेल तर श्रावण महिना हा अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. तर त्यामुळे श्रावण महिन्यात नवीन शिवलिंग घरात आणू शकतात. तसेच महाशिवरात्री किंवा वर्षाच्या कोणत्याही वर्षाच्या महिन्याच्या कोणत्याही सोमवारी नवीन शिवलिंग खरेदी करून आपल्या घरात आणू शकतात. आता आपण शिवलिंग कोणत्या धातूचे असले पाहिजे किंवा शिवलिंग कोणत्या कोणत्या धातूचे असते याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. शिवलिंग हे वेगवेगळ्या धातूचे बनवले जाते. सोने, चांदी, तांबे, कांस्य, स्फटिक, पारद, पितळ असे वेगवेगळ्या धातूंनी बनवले जाते. जर आपल्याला घरात शिवलिंग आणायचे असेल, जर खरेदी करायचे असेल तर सोने, चांदी किंवा तांबे या धातूमध्येच तयार केले पाहिजे. पण ते तर ते जर शक्य नसेल तर पितळेचं शिवलिंग आपल्या घरात आणणे देखील शुभ आहे. नर्मदा नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून जे बनवलेले शिवलिंग असते तर ते खूप शुभ मानले जाते. त्याला नर्मदेश्वर शिवलिंग म्हटले जाते. याशिवाय पारद शिवलिंग घरात ठेवणे देखील शुभ मानले जाते. तर पारद शिवलिंग, नर्मदेश्वर शिवलिंग आणि पितळेचं शिवलिंग आपण आपल्या देवघरात ठेवू शकतो, आपल्या घरात नवीन शिवलिंग आणू शकतो. नवीन शिवलिंग खरेदी करायचे असल्यास तर मोठे शिवलिंग घेऊ नये. त्याचा आकार आपल्या हाताच्या अंगठ्याच्या वरच्या पेरापेक्षा मोठा नसावा. नवीन शिवलिंग घरात आणल्यावर त्याची वि विधिवत पूजा करावी, पंचामृत पाण्याने अभिषेक करावा. तसेच महादेवांना प्रिय असणारी बेलपत्र, पांढरी फुले, धतुरा असे जे काही प्रिय असतील त्या वस्तू अर्पण करून महादेवांची आरती पूजा करून धूप दीप अगरबत्ती ओवाळून देवघरात नवीन शिवलिंगाची स्थापना एकापेक्षा जास्त शिवलिंग आपल्या देवघरात ठेवले जाऊ नयेत असे शिवपुराणात म्हटले आहे.
करावी.
म्हणून जर आपल्या घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असेल किंवा जर आपण नवीन शिवलिंगाची स्थापना केली असेल आणि जुन्या शिवलिंगाचे काय करावे असा प्रश्न जर आपल्याला पडला असेल तर ते शिवलिंग मंदिरात नेऊन ठेवावे किंवा विधिवत पूजा करून नदीत विसर्जित करावे. देवघरात शिवलिंग ठेवताना शिवलिंग कधीही एकटे ठेवू नये. बाजूला पार्वती मातेची मूर्ती असेल किंवा गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर अशा ठिकाणी शं शिवलिंग आपण ठेवायचं आहे. आणि ज्या ठिकाणी शिवलिंग ठेवले असेल तर त्या ठिकाणी भगवान शंकरांच्या कुटुंबाचा फोटो असेल तर तो फोटो ठेवावा. शिवलिंग असो वा शिवाचे इतर कोणत्याही चित्र असेल तर नेहमी केतकीची फुले, तुळस, सिंदूर आणि हळद असे शिवलिंगाला अर्पण करू नये हे नेहमी लक्षात ठेवायचं. शिवलिंग घरात नेहमीच पूजास्थळावर ठेवावे. घरातील जोडीच्या बेडरूममध्ये शिवलिंग ठेवण्याची चूक करू नये. तसेच हे स्थान मोकळे असले पाहिजे, त्यामुळे त्या जागी सकारात्मकता परिणाम दिसून येतो. असे मानले जाते की शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा प्रवाह सुरू असतो, म्हणून शिवलिंगावर नेहमी प पाण्याचा प्रवाह सुरू ठेवावा. यामुळे ही ऊर्जा शांत होते. आणि नियमितपणे आपण जी ही देवपूजा करतो तर त्या देवपूजेमध्ये शिवलिंग शिवलिंगावर पाण्याचा, दुधाचा अभिषेक हा झालाच पाहिजे. दुधाचा नसेल तरीही पाण्याचा अभिषेक आपण रोजच्या रोज नियमितपणे करावा. महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीला सोबत नंदीही नसावा. शिवलिंग हे फक्त सिंगल असावे. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. दगडापासून बनवलेले शिवलिंग हे देवघरात ठेवले तर अतिउत्तम. आणि जर दगडी शिवलिंग नसेल तर आधी सांगितल्याप्रमाणे पितळेचे किंवा पारद धातूचे शिवलिंग असले तरीही चालेल. देवघरात शिवलिंग ठेवताना शिवलिंगाचा जो निमुळता भाग किंवा पाणी वाहण्याचा जो निमुळता भाग असतो तो उत्तरेकडे आला पाहिजे. तर अशा पद्धतीने शिवलिंग घरा देवघरात ठेवावे. आणि शिव शिवलिंग हे नेहमी तुळशीजवळ किंवा तुळशी वृंदावनात ठेवू नये किंवा महादेवांची पूजा करताना शिवलिंगावर कधीही तुळशीपत्र वाहू नयेत. तर अशा प्रकारे शिवलिंगाबद्दल काही नियम आहेत किंवा नवीन शिवलिंग आपण कधी खरेदी करावे, कसे खरेदी करावे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, उपयोगी असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिस होणार नाही आणि तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ लगेच बघता येतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा भेटू ह्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. ओम नमः शिवाय.